श्री स्वामी समर्थ पितृपक्षाच्या पंधरा दिवसात स्त्री पुरुषाने आवर्जून पाळा हे आठ नियम पितृपक्षाच्या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काही नियम पाळायचे आहेत पितृपक्षामध्ये काही गोष्टी खरेदी करण्याला खूप महत्त्व आहे यासोबतच पितृपक्षामध्ये जर काही गोष्टी आपण खरेदी केल्या तर त्याचा वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो मग आपल्याला दुःख अडचणी संकट यांना सामोरे जावं लागतं म्हणून पितृपक्षाचे काही नियम काय आहेत कुठल्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे कुठल्या चुका आपल्या हातून होऊ नये ही सगळी अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे बघा पितृपक्ष हा काळ अतिशय महत्त्वाचा आहे आणि गणपती बाप्पा संपले की लगेच दुसऱ्या दिवसापासून पितृपक्ष सुरू होत असतो आपल्या महाराष्ट्रामध्ये पितृपक्ष पितृपंदरवाड्याला खूप महत्त्व आहे पितृपक्षामध्ये खूप गोष्टी करणं हे निषिद्ध मानलं जातं म्हणजे त्या करू नये असं म्हटलं जातं यासोबतच काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे काही गोष्टी आपल्याला आवर्जून करायच्या असतात पितृपक्षाच्या तर या काळामध्ये आपल्याला आपल्या अपला पूर्वजांचे स्मरण करायचं असतं पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून वेगवेगळे विधी श्राद्ध तिथी अमुक एक तिथीला केलं जातं पितृपक्षाच्या आत्म्याच्या शांतीसाठी हे पंधरा दिवस खूप विशेष मानले जातात आणि म्हणून याला पितृपक्ष म्हणतात पितृपक्ष पितृ हे या पित या पृथ्वी तलावर कावळ्याच्या स्वरूपामध्ये किंवा इतर कुठल्या प्राण्यांच्या स्वरूपामध्ये कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये ते आपल्यापर्यंत येत असतात म्हणून या पंधरा दिवसांमध्ये आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे काही चूक होणार नाही ना याची काळजी घ्यायची आहे तुम्ही खूप देवदेव करता पण जर तुम्ही पित्रांचं स्मरण केले नाही पित्रांची पाठ करणे विसरत असाल तर त्या देवपूजेचा काही अर्थ नाही म्हणून लक्षात ठेवा वर्षभर आपण पित्रांची सेवा खरंच नाही दर अमावश्या पौर्णिमा तिथीला तुम्हाला सांगत असते की पित्रांना आपल्याला या ठिकाणी दिवा लावायचा असतो पित्रांसाठी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावतो वगैरे अमुक एक तिथीला आपल्याला पित्रांचं स्मरण करायचंच असतं कारण त्यांच्यामुळेच आज आपण आहोत कळालं म्हणून ते नसते तर आपण आज काही नसतो म्हणून आपल्याला त्यांचे स्मरण करायचं असतं आणि आपल्याला त्यांना आठवण करून द्यायची असते की तुम्ही आमच्यासाठी जे काही केलेलं आहे त्याचे आम्हाला उपकार आहेत म्हणून आपल्याला त्यांचीच आठवण करायची असते त्यांचा उपकार करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी करायच्या असतात आणि असं जर आपण केलं तरच ते आपल्यावर खुश होतात आपल्यावर प्रसन्न होतात आणि मग आपल्या आयुष्यामध्ये अडचण येत नाही तुमच्या घरामध्ये सतत भांडण कटकटी होत असतील मुलं अभ्यासात हुशार नसतील हट्टीपणा चिडचिडपणा ते खूप करत असतील अजिबात ऐकतच नसतील घरामध्ये कुठल्याही ज्या सर्वसामान्य चुका नेहमी होत असतात ना तर त्याच्यामागे पितृदोष हे सगळ्यात मोठं कारण असतं बघा आपल्याला सगळ्या सर्वसामान्य माणसांना इच्छा असते की आपले जे पूर्वज आहेत आपले जे होऊन गेलेले आहेत त्यांच्या प्रॉपर्टीचा हि हिस्सा मिळावा असं आपण त्यांच्या प्रॉपर्टीचे हिस्सेदार असतो त्याचप्रमाणे आपल्या पित्रांनी जे काही त्यांनी दोष पाप केलेले आहेत त्यांचेसुद्धा त्या दोषांचेसुद्धा आपण कुठे ना कुठे ते दोष आपल्याला लागलेले असतात त्या दोषांचेसुद्धा आपण कुठेतरी धारक झालेलो असतो म्हणून ते घालवण्यासाठी त्यालाच पितृदोष म्हणतात आपल्याला काय वाटतं की आपण पण पूर्वजन्मीमध्ये काही पाप केलेले असतील तर ते झालं पण आपल्या पित्रांचे जे काही दोष वगैरे असतात पाप त्यांच्याकडून झालेले असतात तर ते दोष आपल्याला लागलेले ला असतात म्हणून ते घालवण्यासाठी आपल्याला पितृपक्षामध्ये काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे पितृपक्ष जे आहेत तर ते अठरा सप्टेंबरपासून सुरू होते आणि दोन ऑक्टोबरला सर्व पितृ अमांश आहे तर या पंधरा दिवसांच्या काळामध्ये कुठली काळजी घ्यायची की जेणेकरून पितृ आपल्यावर प्रसन्न होतील तर सगळ्यात पहिले म्हणजे काही वस्तू खरेदी करणे या काळामध्ये हिताचं मानलं जात नाही दुसरीकडे काही वस्तू खरेदी करणं अतिशय भाग्याचं ठरू शकतं तर पित्रांच्या शांतीसाठी त्यांच्या मोक्षासाठी तुम्ही या पित्तर पंधरवाड्यामध्ये तुम्हाला गाईला कुत्र्याला कावळ्याला तुम्हाला जे पण काही मुख्य जनावर आहेत त्यांना तुम्हाला खायला द्यायचं आहे आता गाईला तर गोठ्यात जाऊन आपण खाऊ घालू शकतो कुत्रे तर आपल्याला भरपूर दिसतात त्यानंतर तुम्ही बघा मुंग्यांसाठी तुम्ही कोपऱ्यामध्ये साखर ठेवा पीठ ठेवा जे काही प्राणी असतील ते काही जे काही तुम्हाला दिसतील दारात आले तर त्यांना अजिबात हुसकावू नका त्यांना काहीतरी तुमच्या घरामध्ये जे असेल तर ते तुम्ही खायला द्या त्यानंतर बघा पितृपक्षाच्या या काळामध्ये तुम्हाला दान करायचं आहे दानाला खूप महत्त्व आहे म्हणजे तुमच्या या यथाशक्तीने तुम्ही अन्नदान वस्त्रदान काही दान करा पण गरजूंना तुम्ही नक्की दान करा दानामुळे आपले पित्र खूप प्रसन्न होत असतात पित्रांचे स्मरण करून तुम्हाला कुठली पण वस्तू दान करायची आहे तसेच या काळामध्ये बघा तुम्ही लक्षात ठेवा पितृपक्षामध्ये तुम्हाला शुभ कार्य करायचे नाही म्हणजे बघा लग्न त्यानंतर मूज मुंडन त्यानंतर घरची घराचं काही घरबरणी वास्तुशांत वगैरे जे आपण शुभ कार्य म्हणतो ते या काळामध्ये करायचे नाही ते करणं अशुभ मानलं जातं तुम्ही बघा काय करू शकता तर तुम्ही नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकतात पितृपक्षामध्ये तुम्ही नवीन घर प्लॉट प्लॅट नवीन कार वगैरे या गोष्टी खरेदी करू शकतात कारण ही खरेदी केल्यामुळे आपले जे पूर्वज आहेत ते आपल्या प्रगतीवर प्रसन्न होतात तर या त्यामुळे या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात पण नवीन कपडे खरेदी करू नये कारण या काळामध्ये आपण वस्त्रधान करत असतो नवीन कपडे वगैरे घेणे या काळामध्ये अशुभ मानले जाते किंवा शुभ कार्य जे मी तुम्हाला सांगितलं लग्न वगैरे अशा शुद्ध गोष्टी आपल्याला करायच्या नाही या पितृ पक्षामध्ये कांदा लसूण शक्यतो खाल्लं जात नाही पण हा नियम लोक पाळतात काही पाळत नाही पण त्यातल्या त्यात मांसाहार तर अजिबात करू नये बघा हा काळ अत्यंत आपल्या पित्रांचा असतो तुम्ही असं समजा की या पंधरवड्यामध्ये पितृ पृथ्वी तलावर एवढेच तिरवतात जसे की गणपती बाप्पा येतात तसेच पित्र येतात म्हणून त्यांच्या स्मरणासाठी हा काळ आपण राखून ठेवायचा आहे बघा मांसाहार करू नये कुठल्याही प्रकारे व्यस व्यसनीपणा वगैरे करू नये खोटं बोलू नये पितृपक्षाचा हा काळ आपल्या पूर्वजांना स्मरण करायचा असतो जेणेकरून त्यांच्या आत्म्या आत्म्याला शांती मिळाली पाहिजे तरच ते आपल्याला आनंद देऊ शकतात आणि त्यांच्या मोक्षासाठी त्यांच्या शांतीसाठी आपण बरीच कामे करत असतो त्यांच्या प्रसन्नतेसाठी आपण दान वगैरे करत असतो हा जो पंधरवाड्याचा काळ आहे ना पितृपक्षाचा तो फक्त आणि फक्त पित्रांचा आहे फक्त आणि फक्त पित्रांची आठवण करायची त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून विविध प्रकारचे विधी तिथी श्राद्ध असे कार्यक्रम या काळामध्ये केले जातात बघा श्राद्धमध्ये श्राद्ध विधी तर असतातच पण आपण खूप गोष्टी श्राद्धामध्ये करतो यामुळे गायला गूळ पोळी गायला गवत घालणं कुत्र्याला अन्नदान करणं आपल्याला इतर काही लोकांना दान अन्नदान करायचं यासोबतच आणखी एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छित आहे की पितृपक्षाच्या या काळामध्ये झाडाची फांटी तोडणं कापणं हा देखील महत्त्वाचा नियम आहे जो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे कारण या काळामध्ये कुठल्याही प्रकारे तुम्ही जर झाड तोडलीत फांदी कापलीत तर तुमच्या आयुष्यातून पैशांचा झरा सुकून जाईल असं पितृ पुराणामध्ये सांगण्यात आलेलं आहे तर हे होते पित्तर पंधरवाड्याचे नियम धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ